नमस्कार, मी सागर लोहाडे, महाराष्ट्र वनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतोय. जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. आपणही समाजाचे देणे लागतो या उदात्त भावनेतून जामनेर येथील प्रामाणिक आणि समाजसेवी पत्रकार बांधवांनी एकत्र येत गोविंद महाराज नगर येथील जिल्हा परिषद शाळेत गरजू आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शैक्षणिक साहित्याचे वाटप केले आहे. ही उल्लेखनीय बाब असल्याचे मनोगत नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष महेंद्र बाविस्कर यांनी कार्यक्रम प्रसंगी व्यक्त केले. यावेळी गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीचे सचिव जितेंद्र पाटील तसेच जामनेर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष महेंद्र बाविस्कर यांच्या हस्ते सुमारे 100 विद्यार्थ्यांना या शैक्षणिक साहित्याचे वाटप यावेळी करण्यात आले. यावेळी पत्रकार सुनील इंगळे, अनिल शिरसाट, नितीन इंगळे, देविदास विस्पुते, अरुण तायडे, साहेबराव क्षीरसागर, किरण चौधरी, सागर लवाडे, बबलू शेख, इम्रान खान, ईश्वर चौधरी, सुनील सुरवाडे, मोहन दुबे तसेच केंद्र प्रमुख संगीता पालवे, शाळेचे मुख्याध्यापक अनंत अनंतकर, खेमराज नाईक यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर पत्रकारांचं एक काम असतं की सत्यता लोकांसमोर आणायचं, पण त्याचबरोबर पत्रकारांचं एक अजून काम असतं की जे मागासवर्ग विद्यार्थी असतात किंवा समाजात जे मागे राहिलेले विद्यार्थी असतात त्यांना देखील थोडंसं प्रोत्साहन देणं हे देखील आमचं काम आहे, हे समाजाचं काम आहे. तर तोच उद्देश घेऊन आपले काही पत्रकार बांधव पुढे आले, त्यांनी पुढाकार घेतला आणि साहित्याची अरेंजमेंट केली पूर्ण. गेल्या 8 दिवसापासून सगळे पत्रकार पडतायत, सामानाची इकडून तिकडून अरेंजमेंट करतायत आणि या विद्यार्थ्यांचं भविष्य चांगलं घडवण्यासाठी यांनी कुठेतरी हा पुढाकार घेतला. त्यातूनच हा एक प्रयत्न चांगला आहे आणि असाच प्रयत्न नक्कीच पुढे देखील आम्ही करत राहू अशी ग्वाही मी या निमित्ताने देतो. आणि पत्रकार संघाच्या वतीने, जामनेर पत्रकार संघाच्या वतीने हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्यामध्ये खरं तर प्रशासनाने देखील सहभाग घेतला, जामनेरचे जे वरिष्ठ नेते त्यांनी देखील सहभाग घेतला आणि त्यांच्याकडून देखील पुढे अशीच आम्हाला जे आहे ती काही ना काही करण्यास प्रोत्साहन दिले जातील असं त्यांच्याकडून आम्ही आश्वासन घेतो. खरं तर एवढंच प्रोत्साहन सांगतो. आणि सर, नक्कीच या पोरांना पुढे उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याकडूनही प्रयत्न होतीलच, पण आमच्याकडून जो खरीचा वाटा आम्ही करू शकतो तो नक्कीच करू अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
तर आज आनंद होतोय की एक सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांचा विचार आज पत्रकारांनी या ठिकाणी केला आहे. आतापर्यंत लोकशाहीचा चौथा खांब म्हणून पत्रकारांची ओळख होती, परंतु आज असं बघायला मिळालं की सामाजिक रचनेतून सुद्धा सर्वसामान्यांचा चौथा खांब असं म्हणायला काय हरकत नाही, कारण पत्रकारांची जी मानसिकता आहे ती अगदी समाजातील तळागाळातील विद्यार्थ्यांकडे असेल, सामाजिक रचनेकडे असेल, म्हणजे ज्या पद्धतीने ते समीक्षण करत असतात, समीक्षक असतात ते एक प्रकारे, त्यातील त्यांनी ते हेरलं की बा आपण कुठेतरी समाजाचा एक घटक लागतो आणि आपण कुठेतरी आपलं देणं लागतं. त्या माध्यमातून आपण अनेक गोष्टींकरता पैसे एकत्र करतो. कोणी उत्सव साजरा करण्याकरता करतो, कोणी काही एखादा वर्धमान दिन साजरा करण्याकरता, पण असं न करता ह्या पैशांचा उपयोग अतिशय चांगल्या कामासाठी, म्हणजे जे वंचित लोक आहेत, जरी शासनाने त्यांच्यासाठी व्यवस्था लावून ठेवलेली आहे तरी त्यांचं एक वेगळं आकर्षण निर्माण होण्यासाठी, त्या विद्यार्थ्यांना वेगळं आकर्षण येण्यासाठी, त्यांना त्या शैक्षणिक पात्रता त्यांच्यामध्ये निर्माण होण्यासाठी, त्यांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी, या सगळ्या गोष्टींचा हेतू डोक्यामध्ये ठेवून एक चांगला विचार आजच्या काळामध्ये पत्रकारांच्या डोक्यात आला, हे आज अभिमानाची गोष्ट आहे.